श्री काशीखंड कथासार अध्याय 33. काशीक्षेत्रातील शिवभक्ताचे आचरण. शिवपार्वतीच्या ज्येष्ठ सुपुत्राने अगस्त्य ऋषींना सविस्तर गंगामहिमा सांगितला. अगस्त्य ऋषी म्हणाले, हे षडानना, मला काशीमहिमा ऐकायचा आहे. परमपवित्र काशीक्षेत्रातील शिवभक्ताचे आचरण कसे असावे हे मी तुला सविस्तर सांग. कार्तिकेय उर्फ कार्तिकस्वामी म्हणाला, जशी आपली आज्ञा ऋषीवर. परमपवित्र काशी वाराणसी हे विश्वनाथाचे निवासस्थान आहे. तेथे सर्व काही शिवाच्या आज्ञेनुसार चालते. वृक्ष, वेली, गवत यांचे कार्यसुद्धा महादेवाच्या आज्ञेनुसार होते. त्यामुळे काशीक्षेत्री असताना पोटपूजेची चिंता करू नये. शिवभक्ताने शिवपूजा करावी. काशी येथे पार्वतीपती महादेव दाता आहे. त्यामुळे प्रपंचाचा सर्व भार त्याच्यावर सोपवावा व आपण अखंडपणे ॐ नमःशिवाय असा जप करावा. काशीत वास्तव्य असताना मनाने उत्तम अथवा वाईट असा कोणताही संकल्प करू नये. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सहा शत्रूंवर विजय मिळवावा. आपण सर्वजण त्या नीलकंठाची लेकरे आहोत अशी भावना असावी. काशीत असताना मीपणा सोडून टाकावा. आता आपणच दीर्घायुष्य मिळणार किंवा आपण लवकर देवास प्रिय होणार असे काही बोलू नये. काशी ही शंभू महादेवाची इच्छा आहे. तेथे एक दिवस मुक्काम केला तरी सर्व महापातके नष्ट होतात. महान पुण्य प्राप्त होते. जीवनयात्रा संपल्यानंतर शिवलोकात अढळ स्थान प्राप्त होते. काशी येथे निवास असताना अखंडपणे ॐ नमःशिवाय, ॐ शंकराय नमः, ॐ सांब सदाशिवाय नमः, ॐ महेश्वराय नमः, ॐ रुद्राय नमः या अनेक नामावलीपैकी एका नामावलीचा जप करावा. तेथे शिवपूजेशिवाय राहू नये. जो भाग्यवंत असतो त्यालाच काशीयात्रा घडते. काशीला वाराणसी व अविमुक्ती अशीही नावे आहेत. परमपवित्र गंगा नदी महापापाचे क्षालन करते. वरुणा नदी व गंगा नदी तेथे सदाशिवाची आराधना करण्यासाठी एकमेकांना मिळाल्या. त्या वरुणेवरून वाराणसी हे नाव पडले. शिवानीपती महादेव काशी सोडून कधी जात नाहीत. ती शिवापासून विन्मुख नसते, म्हणून तिला अविमुक्ती म्हणतात. काशीत राहूनसुद्धा जो महापातके करतो त्याची रवानगी नरकात होते. तेथे व्यभिचार करणाऱ्या, चोरी करणाऱ्या तो अभागी मनुष्य 30,000 वर्ष पिशाच होतो. त्यामुळे प्रत्येक शिवभक्ताने पुण्यकर्म करावीत. काशीत निःस्पृह राहावे. इंद्रियाचे दमन करावे. अखंडपणे महादेवाचे नामस्मरण करावे. श्री शिवलीलामृत हा ग्रंथ वाचावा. सत्व आहार विचार, आहार विचार, उच्चार याचे पालन करावे. इतर ठिकाणी पापी मनुष्य सर्व कर्म भोगण्यासाठी नरकात जातो. पण काशीत ब्रह्माचा प्रकाश आहे. शिवमुखाने दिव्य ब्रह्मतारण उपदेश तेथे मिळत असतो. अन्य ठिकाणी पुण्य केले असता सुख प्राप्त होते व पाप केले असता दुःख प्राप्त होते. पण काशी येथे मोक्ष निर्वाण ही एकच गती असते. त्यामुळे मिळालेल्या दुर्लभ नरदेहाचे सार्थक करण्यासाठी प्रत्येकाने काशीयात्रा करावी. काशीयात्रा करणारा प्रत्येकजण जन्ममृत्यूच्या दुष्ट चक्रात अडकत नाही. जो काशीयात्रा करतो तो महादेवास प्रिय होतो. प्रत्येकाने आयुष्यभर योगाभ्यास, ब्रह्मज्ञान प्राप्त करावे आणि आपल्याजवळ असलेले दिव्यज्ञान दुसऱ्यास द्यावे. तेव्हाच काशीदर्शन होण्यासाठी योग्यता मिळते. 100 वर्ष महायज्ञ करावेत. सर्व देवदेवतांना संतुष्ट करण्यासाठी हविर्भाग द्यावेत. तेव्हा काशीचे दर्शन लाभते. काशी येथे पुण्याच्या असंख्य राशी आहेत. तेथे अन्नदान केले व शंकराच्या पिंडीवर, शिवलिंगावर ॐ नमः शिवाय असा उच्चार करीत बेलाचे एक त्रिदल वाहिले तर त्याने सुवर्णतुला करून ते सुवर्णदान केल्याप्रमाणे महान पुण्य प्राप्त होते. एक मूठभर धान्य तेथे दान केले तर 100 अश्वमेध यज्ञाचे पुण्य लाभते. काशी येथे व्यापार करणे म्हणजेच 100 वर्ष मृगाजिनावर बसून योगसाधना करण्याएवढे श्रेष्ठ आहे. काशीत येऊन महादेवाकडून अमृतमय उपदेश ऐकण्याची इच्छा विष्णुप्रिय ब्रह्मदेव, लक्ष्मीपती श्रीहरी विष्णू व देवेंद्र धरतात. मग प्रत्येक मनुष्याने काशीची इच्छा का धरू नये? आपल्या आयुष्याचे कल्याण करण्याचे असेल तर प्रत्येकाने काशीयात्रा करणे अत्यावश्यक आहे. गुरूचा दिव्य उपदेशशिवाय धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ प्राप्त करून देणारा काशी वाराणसी हा एकच मंत्र आहे. काशीची सर दुसऱ्या कोणत्याही स्थानाला प्राप्त होणार नाही. या संपूर्ण विश्वाची निर्मिती ब्रह्मदेव करतो. विश्वाचे पालनपोषण श्रीपती विष्णू करतो व या विश्वाचा संहार महादेव करतो. पण नीलकंठ तेथे स्वतःच राहत असल्यामुळे काशीचा मात्र संहार करत नाहीत. काशीपुरीचे महात्म्य महादेवास पूर्णपणे माहीत आहे.
ऋषीश्वर, मला जेवढे माहीत होते तेवढे तुम्हाला सांगितले. या काशीचे कितीही वर्णन केले तरी अपुरेच आहे. जो कोणी या अध्यायाचे श्रवण करेल किंवा दुसऱ्यास वाचून दाखवेल त्याला यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य इत्यादी सर्व काही प्राप्त होईल. तसेच 1 लाख अश्व हत्ती दान केल्याचे महान पुण्य लाभेल. चिदानंद रूप शिवोह शिवोहम. शिव हरे शिव हरे सांब सदा शिव हरे. शंकर पार्वतीपते हर हर महा.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.